SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
डोंबिवलीत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोटात दुखत आहे म्हणून रुग्णालयात ॲडमिट करत विविध तपासणी करण्याचा सल्ला दिल्याने संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि दोन कर्मचाऱ्यांना मारहाण करत चावा घेतलाय. ही हाणामारीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली. डोंबिवलीतील मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता शनिवारी 20 तारखेला मानपाडा हद्दीमध्ये एक महिलेच्या पोटामध्ये दुखत होतं म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना उपचारासाठी आरोग्यम हॉस्पिटल डोंबिवलीमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांना औषध गोळ्या दिल्या आणि त्यांच्या थोड्या वेळानेच पोट दुखायचं थांबलं म्हणून ते परत घरी निघालेले असताना त्यांच्या परत पोटात दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी परत डॉक्टरांच्याकडे घेऊन गेले असता डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट कराव्या लागतील, CT scan वगैरे. परंतु सदर महिलेच्या पतीला वाटलं की डॉक्टर काहीतरी जास्त सांगत आहेत, एवढी गरज नाही, म्हणून ते त्यांच्याशी वाद घालू लागले. त्याचं रूपांतर भांडणात झालं. मग त्या नातेवाईकांनी डॉक्टरांना हाताने आणि पायाने मारहाण सुरू केली असता डॉक्टरांनी स्वतःला वाचवण्यासाठी हात पुढे केले स्वतःचे, तर त्यांनी हाताला पण चावलं, बाकी स्टाफला पण चावलं. मग त्याच्यामुळे मग ते पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि भारतीय दंड संहिता अन्वयेच परत डॉक्टरांचा जो संरक्षणाचा कायदा आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल केला.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.